नमस्कार.
नमस्कार.
आज आपण समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या समवेत ज्यांनी कार्य केलं त्यांच्याशी आपण आज एक ग्रेट भेट घेणार आहोत आणि त्यांच्या कार्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
प्रथमतः दर्शन घेतो भाऊंचं. आदरणीय भाऊंनी पंढरीनाथ पाटील यांच्यासोबत कार्य केलेलं आहे. भाऊ, समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्याशी तुमची पहिली भेट कधी आणि कुठे झाली त्याबद्दल तुम्ही थोडंसं सविस्तर सांगू शकाल का?
हो. समाजभूषण दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांची पहिली भेट 50 साली झाली. 50 साली ते मेरा बुद्रुकला आले.
हां,
खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम त्यांनी केलं. त्यावेळेस आमच्या वडिला त्यांचे संबंध चांगले होते. त्यांना खेड्यापाड्यावर जावं लागत होतं, तर जाण्याकरता डमनी बैल चांगले लागत होते. त्यावेळेस मग आमच्या वडिलांनी त्यांना एक लाल बैल एक जोडी त्यांना दिली होती आणि त्या जोडीवर ते खेड्यापाड्यावर जायचे आणि काम नसलं ते ती जोडी मेरा बुद्रुकला आणून घालायचे. पण एक दिवस असा प्रसंग आला, अंढेरा येथे आमच्या मेरा बुद्रुक गावचं पोलीस स्टेशन अंढेरा, या अंढेरा येथे एक वहीद का नावाचे चीफसाहेब होते. त्यांनी ती जोडी त्यांना नेऊन घालायला ती जोडी नेली आणि ती जोडी ती काही परत देत ना, तर पाटील साहेबांना त्या माणसाची बदली 3 दिवसात केली आणि ती जोडी परत आणली. इतकं पाटील साहेबाचं वर्चस्व 50 साली मला दिसून आलं.
धन्यवाद भाऊ. अतिशय खूप असा मार्मिक प्रसंग भाऊंनी भेटीच्या दरम्यान सांगितला की 1950 साली भाऊंची भेट झाली आणि एक बैलजोडी पंढरीनाथ पाटलांना फिरण्यासाठी तिथं दिली होती. म्हणजे एक ग्रेट भेट भाऊंनी त्यांना दिली होती वडिलांनी. खरोखर हा एक अविस्मरणीय प्रसंग आहे भाऊ. त्यानंतर समाजभूषण दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या शैक्षणिक कार्याविषयी तुम्ही जवळून त्यांना बघितलं आहे. त्यांनी बहुजनासाठी शिक्षणाची द्वारे खुली करून दिली. त्या काळामध्ये किनोळा, तुमचे गाव मेरा, देऊळगाव इत्यादी गावामध्ये त्यांनी शाळा सुरू केल्या. एवढंच नव्हे तर तेथे वाचनालय, बोर्डिंग आणि त्याची जी रूपांतर आहे हे शिवाजी एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले. आणि आज तुम्ही या शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावतीचे लाईफ मेंबर आहात. तर त्या काळ आणि आताच्या काळामध्ये यामधलं जे अंतर आहे हे तुम्ही जवळून अनुभवलं आहे, तर त्याविषयी तुमचं मत काय आहे?
पहिली निवडणूक ही 51 साली झाली, 1951. त्या निवडणुकीमध्ये विरोधी पार्टीचे त्र्यंबक भिकाजी पाटील हे उभे होते सायकल या चिन्हावर आणि हे काँग्रेसच्या तिकिटावर उभे होते.
हां
काँग्रेसच्या तिकिटावर उभे असताना त्यावेळेस पराजय पत्करावा लागला. त्यावेळेस 51 साली खेड्यापाड्यातील लोकांना जागृत करण्यासाठी, त्यांना त्यांचे प्रश्न शासकीय व्यासपीठावर सोडवण्यासाठी त्यांनी शेतकऱ्याला जागृत करण्याचा प्रयत्न केला.
हां,
51 साली ते जरी इलेक्शनमध्ये निवडून आले नसतील, सायकल हे चिन्ह निवडून आलं होतं, तरी त्यांच्या विरोधात फार मोठा प्रचार करण्यात आला. लोकसंपर्क त्यावेळेस त्यांचा भरपूर झाला. लोकसंपर्क झाल्यामुळं 51 साली त्यांनी असं पडल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता आपल्याला काहीतरी दुसरं सामाजिक कार्य करायचं. मग त्यावेळेस त्यांनी सत्यशोधक समाजाची चळवळ सुरू केली. सत्यशोधक समाजाच्या चळवळीतून त्यांनी गोरगरिबाच्या लेकराला शिक्षण कसं मिळेल, शिक्षण म्हणजे काय हे समाजासाठी विद्यार्थी दशा अत्यंत महत्त्वाची दशा असते. शिक्षणाने शिक्षणातील मूल्य विद्यार्थ्यांनी आत्मसात केलं पाहिजे आणि शिक्षणाबरोबर संस्कार ही आयुष्याची समृद्धीची शिदोरी आहे ही स्वीकारली पाहिजे, कारण विद्यार्थी हे देशाचे शिलेदार आहेत. म्हणून शिक्षणाकरता त्यांनी फार मोठी चळवळ सुरू केली. संपूर्ण आयुष्य समाजाच्या उत्कर्षासाठी कसे खर्च घालता येईल हा विचार उराशी बाळगून दिवसभर सेवा देण्याचं काम दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांनी केले. तसेच 51 साली आपलं 53 साली चिखली येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या स्थापनेतून हे चिखलीचं आज लहान असलेलं रोपटं आज ते मोठ्या उदयाला आलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी 22 ठिकाणी शाळा काढल्या बुलढाणा जिल्ह्यात. बऱ्याच ठिकाणी त्यांनी ज्या ज्या गावला गेले असतील त्या त्या गावच्या लोकांना भेटीगाठी देऊन समाज गोळा करण्याचं काम, शेतकरी गोळा करण्याचं काम, शेतकरी सुधारला पाहिजे, शेतकऱ्याला म्हणजे उत्पादित माल आणि बाजारचा भाव याचा ताळमेळ नसल्यामुळं त्यांना भाव कसा मिळवता येईल याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर आहे भाऊ, की खरोखर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा नेता अशी त्यांची एक वेगळी ओळख होती, ख्याती होती आणि ते तुम्ही उदाहरणासह आम्हाला इथे सांगितलं.
ख्याती होती.
तर निश्चितच त्याच पद्धतीने पंढरीनाथ पाटील यांच्या सत्यशोधक चळवळीविषयी सुद्धा तुम्ही सविस्तर अशी माहिती सांगितली. त्यानंतर त्यांचे जे सामाजिक कार्य आहे त्यांच्याविषयी आपण थोडक्यामध्ये आम्हाला माहिती देऊ शकाल का
हो,
सामाजिक कार्याविषयी?
आणि त्यातूनच आजच्या या समाजासाठी आपण त्यांच्या कार्यामधून बहुजन समाजासाठी काय संदेश देणार ते आम्हाला तुम्ही सांगा.
बहुजन मराठा समाजातील तरुणांनी रोजगारासाठी पडेल ते कष्ट सहन करून शिक्षण घ्यावे व केवळ पगारी चाकरीच्या मागे न लागता डोक्याच्या मालिशपासून बुटाच्या पालिशपर्यंत कोणताही व्यवसाय करावा. बहुजन समाजातील सर्वच वर्ग व्यवसायाच्या बाबतीत मागे पडून आहे, केवळ पगारी चाकरीच्या मागे लागलेले आहे याची खंत वाटते. व्यवसाय उद्योगाची कास धरावी. आजच्या जीवनात बदल घडविण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे आहे. शिक्षण विद्यार्थी असे हिताब सांगितलं तुम्हाला मी
हो,
विषयामध्ये.
तर निश्चितच त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि तुमचं आणि त्यांची जवळून अशी भेट झालेली आहे, त्यांच्या समवेत तुम्ही कार्य केलं.
त्यांच्या डायऱ्या, त्यांच्या बहुतेक त्यांच्या ज्या डायऱ्या आहेत त्या मी बऱ्याच लिहून दिल्या की खेड्याहून आल्यानंतर रोज काय झालं, कुठं किती पैसे खर्च केले, कोणाला काय दिलं, ते लिहून ठेवण्याचं काम त्यांनी माझ्याकडे 2-4 वर्ष दिलं होतं.
हां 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 बर, खूप छान.
जे डायऱ्या आहेत मग जो असं मी पाहिल सापडल्यात.
बर, तुमच्या त्या तेवढ्या डायऱ्यांच्या निमित्तानं आमच्या या संशोधनासाठी खूप मोठा मोलाचा भार आम्हाला लागणार आहे. माझे जे मार्गदर्शक आहे डॉक्टर गणेश मालटे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनात मी काम करत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आज तुम्ही आम्हाला खूप मोठा अमूल्य वेळ दिला आणि खरोखर तुमच्याजवळ एक त्यांच्या जवळीक असलेले तुम्ही आमच्या समोर आहात आणि अतिशय मार्मिक असे प्रसंग तुम्ही आम्हाला इथे सांगितले. निश्चितच यामधून खूप मोठी प्रेरणा आणि समाजासाठी एक चांगला संदेश इथे देण्यात आलेला आहे.
भाऊकडे वेगळं असेल कसं
त्याच पद्धतीने तुमच्याकडे असा काही वेगळा एखादा अनुभव प्रसंग असेल तो सुद्धा तुम्ही इथे विशद केला तरी चालेल.
भाऊसाहेबांसोबत काम केलेली आणखीन मंडळी होती.
हां, आणि भाऊ तुमच्यासोबत अजून काही कोणकोणती आपल्या परिसरातील मंडळी होती काम करताना?
सांगतो.
बहुतेक आनंद स्वामी म्हणून कोण होते आपल्या इथे?
आनंद स्वामी म्हणून, आनंद स्वामी ते याचे होते नाव्याचे.
अच्छा
आनंद स्वामी ते याचे, त्यांची अशी उंची टोपी होती त्यांची.
अच्छा अच्छा
नंतर ते पटका बांधायला लागले.
अच्छा. पण ते भाऊसाहेबांचं म्हणजे भाऊसोबत काय काम करायचे पाटील साहेबांसोबत?
पाटील साहेबासोबतच राहायचे.
अच्छा.
त्यांचं बहुतेक त्यांचे विचार म्हणजे असे होते की फार अलौकिक विचार होते त्यांचे. त्यांनी एका सभेत सांगितलं होतं, पुरुषाचं सौंदर्य त्याच्या कर्तृत्वात असते, त्यांच्या पोशाखात नाही.
हां,
पंढरीनाथ पाटलांना अत्यंत हळूवार मार्गानं, सामान्य मार्गानं जगाला हेलावून टाकलं, कमी वयात, कमी दिवसात.
कमी वयात कला ही शिक्षण.
कला ही भूतकाळाची कन्या आहे, वर्तमान काळाची पत्नी आहे, भविष्यात काळाची माता असते, हे सुद्धा त्यांनी एका सभेत सांगितलं होतं. राग म्हणजे दुसऱ्याच्या दोषापोटी स्वतःवर घेतलेला एक सूड आहे, अशी सभेत सांगायचे ते. तुम्ही सतत माणसातील उणे दोणे काढत राहिला तर त्या माणसावर प्रेम कधी देणार?
बरोबर.
शिक्षणाने येते मनुष्यत्व, पशुत्व हटते पहा. जे मिळतं आपण त्यातून आयुष्य घडत जगतो, जो देतो त्यातून आपले आयुष्य घटत असते. माणसे जन्माला येतात पण माणुसकी निर्माण करावी लागते. यश मिळवण्यासाठी तीव्र इच्छा नाही, तीव्र इच्छा हाही एक यशस्वी होण्याचा एक मार्ग आहे. परंतु जीवनात अपयश आले म्हणून निराश व्हायचं नसतं, मिळाले नाही म्हणून अमृत म्हणून विष घ्यायचं नसतं. इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी लोकांच्या सभेतून मार्गदर्शन केलेलं आहे. हे त्यांचे हे विचार आहेत.
हो, तुम्ही खूपच अतिशय त्या काळातली डायरी आणि त्यांचे विचार इतके अमूल्य असा ठेवा, हा सांभाळून ठेवला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि निश्चित तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभत राहणार आहे.
ही शाळा आणि कॉलेजेस आणि या शाळा स्थापनेमागचा काही इतिहास?
ही आपली इथली जी चिखलीची शाळा स्थापन झाली आणि कॉलेज स्थापन झालं,
शाळा आणि कॉलेज.
हां
तर या संदर्भातला काही एखादा पूर्व इतिहास वगैरे आहे का?
हां
असा काही व तिथं काही स्थापन करताना काय काय अडचणी आल्या किंवा समस्याला तोंड द्यावं लागले किंवा त्यानंतरही काय काय घडले, असा काही इतिहास तुमच्या डोळ्यासमोर?
हां हां. तर पंढरीनाथ पाटलाचे शब्द त्यावेळेस सामान्य माणूस तर सांभाळत होता, पण या भागातले राजकीय पुढारी जे होते, माधवराव देशमुख शेलसूरचे, संतोषराव पाटील सावरगावचे, उत्तमराव सोळंकी कोलाऱ्याचे, अर्जुनराव पाटील बायगावचे, गाडवे पाटील किवळ्याचे सीतारामभाऊ पाटील, असे बरेच नेते त्यांच्याबरोबर होते. आणि ते नेते काय करायचे, पाटील साहेबांनी सांगितलेलं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली करायचे. ज्यावेळेस इथे हायस्कूल काढलं त्यावेळेस जागा लागत होती, तर बोंद्रे कंपनीनं काही काय ते नामदेवराव मेहत्रे त्यांच्या वडिलांना काहीतरी बाजू त्यांची त्यात हिस्सा होता काहीतरी, तर तीसुद्धा त्यांनी जागा दान दिलेली आहे.
मेहत्रे मेहत्रे.
आणि त्या ठिकाणी हायस्कूल तयार झालेलं आहे. हायस्कूल तयार करत असताना अशा काही फार मोठ्या अडचणी आल्या नाही. लोकांच्या मनात बी एक इच्छा होती की आपल्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे. पंढरीनाथ पाटलांना रातपाळीच्या शाळा खेड्यापाड्यानं चालू केल्या. खेड्यापाड्यात दिवसभर लोक मजूर काम करायचे. खेड्यापाड्यात जामध्ये रोड नव्हते. रोड नसल्यामुळं खेड्यापाड्यानं शिक्षण होत नव्हतं. तर सत्यशोधक समाजातून म्हणजे याच्यातून भावनेतून कल्पनेतून त्यांनी खेड्यापाड्यातील बायांना रात्रीचे शिक्षण देण्याचं काम त्यांनी चालू केलं पहिल्यांदा. दुसरं त्याच्यानंतर त्यांनी खेड्यापाड्यात शिक्षण तर चालूच केलंच, परंतु सातवा वर्ग पास झाला ते बी मास शिक्षक लावले. हो, सातवा वर्ग पास झालं मला नेमलं होतं त्यांनी. सातवा शिक्षणावाले लोक नव्हते. पत्र वाचायचं असलं तर दुसऱ्या एका पोस्ट म्हणजे घरी जावं लागत होतं पत्र वाचायला. खेड्यात लोकांना शिक्षण नव्हतं, 100 पुढं मोजता नव्हतं, 3 विसा 5 विसा लोक मोजायचे. तर पाटील साहेबाच्या विश्वासामुळं सर्व जनता त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यामुळं पाटील साहेबाला शिक्षण संस्था काढायला काही अडचण आल्या नाही मोठ्या. लोक सांगतात की बुवा ते अमुक झालं तमुक झालं, पण तसंच काही वाटलं नाही.
आणि हे कॉलेज काढताना काही अडचणी?
कॉलेज
कॉलेज काढताना बी काही अडचण नाही आल्या. आता कसं असतंय, तुम्ही जर एखादं काम करायला लागले दुसरा माणूस द्वेष तयार करण्याचा प्रयत्न करतो. पण पाटील साहेब कधीच डगमगले नाही, कारण त्यांच्याबरोबर फार रथी महारथी लोक होते, त्यामुळे डगमगायचा प्रश्न नव्हता. राधे बोंडे सरकार सारखे माणसं होते, बोंडे घराणं त्यांच्या पाठीशी होतं, आमचे वडील त्यांच्याशी पाठीशी होते. बरीच मंडळी चांगली चांगली होती ना. प्रत्येक खेड्यात 10-10, 15-15 लोक त्यांच्या पाठीशी होते. आणि एक पक्ष म्हणून एक घटक काय म्हणतो आपण त्याला,
समूहातील घटक म्हणून
समूहातील घटक.
समूहातील घटक म्हणून प्रत्येक खेड्यात त्यांचे लोक पसरलेले होते, विरोध नव्हता.
समजा, हा फारसा असा त्यांना विरोध नव्हता समजा.
त्याच्यामुळं विद्यार्थी संख्या ही वाढत गेली. बाकी तर 6 हायस्कूल होते त्या काळात. आदर्श हायस्कूल होतं, तुमचं म्युन्सिपल हायस्कूल होतं, इथं हे शिवाजी हायस्कूल आपल्या बाजूला गव्हर्नमेंट हायस्कूल होतं. आजही त्या शाळेचा गव्हर्नमेंट हायस्कूलचा हेडमास्टर नेमाचा असला तर केंद्र सरकारी शाळा आहे ती, तर पुण्याहून नेमावा लागतो तो.
हा.
आपलं हायस्कूल होतं. आणखीन कोणतरी हायस्कूल काढलं होतं त्यावेळेस तिकडं याच्यामध्ये, तिथे काही चालले नाही. हे 4-5 हायस्कूल चांगले चालले.
आता तो काळ कसा होता की म्हणजे बहुजन समाजात आपण ज्या समाजातून आलो त्या समाजामध्ये अंधश्रद्धा, रूढी, परंपरा ह्या खूप मोठ्या प्रमाणावरती होत्या आणि शिक्षणाचं प्रमाण अतिशय कमी होतं. तर त्याच्यासाठी
पंढरीनाथ पाटलांनी.
पाटील साहेबांनी विशेष काही प्रयत्न त्या काळात केले.
विशेष म्हणजे इतके प्रयत्न केले की अंधश्रद्धा म्हणजे श्रद्धाळू असावा पण अंधश्रद्धाळू नसावा, ही त्यांची भावना होती. दुसरी गोष्ट, कोणत्याही समाजाबद्दल त्यांना द्वेष नव्हता, पण जो समाज अंधश्रद्धा समाजात पसरवण्याचा प्रयत्न करत होता त्या समाजात त्यांनी दूर ठेवण्याचा प्रयत्न केला.
त्याच्या या सगळ्या भानगडीतून त्यांच्यावरती हल्ले वगैरेही झाले चिखलीत त्या काळात, असं ऐकीव माहिती आहे.
हल्ले वगैरे काही माझ्या लक्षात काय आले नाही, कारण पाटील साहेबावर हल्ला करणारा माणूस जन्मालाच नाही आला भाऊ.
पण वैचारिक विरोध पाटील साहेबांना खूप होता.
वैचारिक विरोध दोन पार्ट्या होत्या ना, दुसरी पार्टी तर विरोध करणारच ना. त्याचं दुसरी पार्टी जी असली ती कोण, दोन पार्ट्या म्हटल्यानंतर गावात दोन पार्ट्या असायच्या, एक पार्टी भाऊची आणि एक पार्टी पंढरीनाथ पाटलाची. तर पार्टी विरोध करतात, पण पाटील साहेबाला असेल, पाटील साहेब डगमगले नाही.
आता पाटील साहेब हे राज्यसभेचे सुद्धा खासदार होते.
हो.
राज्यसभेचे खासदार पाटील साहेब असताना या भागातले काही प्रश्न जे आहेत हे पाटील साहेबांच्या काळात सुटलेत का? म्हणजे आता आम्ही जेव्हा असा विचार करतो तेव्हा असं वाटतं की दूरदृष्टीचा नेता त्या काळामधला जर या भागातला जर कोण असेल तर ते पाटील साहेब होते. कारण राज्यसभेतले त्यांचे जे सगळे भाषणं आहेत हे त्याचा आम्ही आता अभ्यास करतो आहे. तर त्या राज्यसभेतले भाषणं वाचल्यानंतर असं लक्षात येतं की इतकी दूरदृष्टी असणारा नेता या भागात त्या काळात नव्हता. तर त्या अनुषंगाने म्हणजे तुमच्या माहितीच्या अनुषंगाने काही प्रश्न जे आहेत तर ते समाजाचे असतील, राजकीय असतील, ते काही आर्थिक असतील, ते सुटले का, असं काही तुम्हाला जाणवते का किंवा पाटील साहेबांमुळे ही समस्या सुटली, पाण्याची सुटली, समजा रेल्वेची सुटली, पोस्टाची सुटली, शिक्षणाची सुटली, असं?
पाटील साहेबामुळं सर्वात पहिला प्रश्न सुटला असेल तर तो शिक्षणाचा.
व्हेरी गुड, बरोबर.
शिक्षणामुळं काय झालेलं आहे की या भागातले लोक सुशिक्षित झाले.
हां,
सुशिक्षित झाल्यामुळं आज आम्ही जे इथं बसलो किंवा तुम्ही जे बसले किंवा ही जी मंडळी शिकलेली मंडळी, पूर्वी शिक्षणच नव्हतं ना. पाटील साहेबामुळं बाया शिकल्या, सर्व शिकल्या. आमच्या घरात गोशा पद्धती होती, गोशा पद्धती काढून टाकायला लावल्या. बऱ्याच ठिकाणी अंधश्रद्धा होत्या. अंधश्रद्धा म्हणजे सैलानीकडे जा, अशी देवाकडे जा, अमुक जा, तमुक जा, लिंबू वा, अमुक जा, ह्या ज्या भावना होत्या अंधश्रद्धा निर्मूलनच्या, ह्या पण पाटील साहेबाला काही पटत नव्हत्या. ते सभेतून लोकांना सांगायचे की अंधश्रद्धा बंद करा, हे तुमचं पंचांग असेल हे सुद्धा तुम्ही काही वापरू नका, याचा काही मोठा फारसा उपयोग होत नाही असं बोलायचे ते सांगायचे. सर्वात त्यांनी समाज पुढे आणला असेल या भागातला, बुलढाणा जिल्ह्यातला किंवा विदर्भातला, तर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख आणि पाटील साहेब या दोन लोकांमुळेच हा विदर्भ पुढे आला, तर नाही तर आला नसता.
नाही, हेच मला हे उत्तर
हा
हे महत्वाचं आहे.
पाहिजे होतं, म्हणून मी तो प्रश्न विचारला
बरोबर आहे. <laughs>
शिक्षणाचं काम तर केलंच त्यांनी, परंतु शेतकऱ्याच्या
हां हां
हां.
मालाला भाव मिळाला पाहिजे.
हां.
कारण त्या काळात शेतकऱ्याच्या मालाला 5 रुपये 3 रुपये किलो क्विंटलचा मनाचा भाव होता.
त्यांनी तो प्रश्न राज्यसभेत मांडला होता.
आणि त्यांनी त्यासाठी बरेच प्रयत्न केले. आज जसे शरद पवार साहेबांनी आज शेतकऱ्याकरता काही थोडं बहुत केलं त्यांनी. खिलारीचा प्रकल्प असेल, घर कोणत्या याचा भूकंपाचा, बरेच प्रश्न शरद पवारने सोडवले.
हो, खूप सुरळीत साहेब.
आणि त्यावेळेस आपले ते माजी पंतप्रधान वारले, ते डोक्यावर परिणाम झाला, त्यांचं काय नाव नाही
मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण.
अटल.
पण अटल बिहारी वाजपेयी.
हां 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 हां.
अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना सुद्धा शरद पवार त्यांनी ते कार्यक्रम सुचवला होता.
हो हो.
आणि केवळ काँग्रेसचा माणूस म्हणून, कारण चांगला नेता म्हणून सोपवलं होतं, चांगला
नेता म्हणून, चांगला नेता म्हणून.
बरोबर, एक महत्वाचं राजकीय कारकिर्दी बाजूला ठेवून समजा.
नेता म्हणून सोपवलं होतं राजकारण. तर समाजामध्ये पूर्वीच्या काळामध्ये काय होतं की भ्रष्टाचार हे नव्हता, भ्रष्टाचार नव्हता, लोक आनंदानं पैसे देणग्या द्यायचे आणि देणगीतून ह्या शाळा समाजाच्या याच्यातून निधीतून हा शाळा उभ्या राहिल्या. आणि प्रत्येक खेड्यापाड्यात शाळा झाल्या, 22 शाळा झाल्या बुलढाणा जिल्ह्यात. चांडूळ झालं, मसला झालं, तुमचं ते हातडी झालं,
तरी हो.
शिरपूर झालं, बुलढाणा झालं, किन्होळा झालं, मेरा बुद्रुक, देऊळगाव मही, मेरा बुद्रुक, आंचरवाडी, इसोली, बऱ्याच 22 शाळा आहेत ना.
देऊळगाव मेरा, इसोली, सेलसू,
मोताळा, नांदुरा, हा मोठा
मोताळा, नांदुरा, मोठा विस्तार झाला.
खूप मोठा विस्तार झाला.
विस्तार झाला. आणि त्या भागातले लोक सुशिक्षित झाल्यामुळं आज त्यांना अडचण नाही.
सर विचारा अजून काही आहे?
बस, ओके साहेब.
चला करा.
तर धन्यवाद भाऊ. आपण नाही, भरपूर झालं आता जवळपास आपलं विदर्भाची चळवळ जी होती समजा, तर त्यावेळेस निजामशाही असताना वऱ्हाडाचा प्रश्न एक निर्माण झाला होता.
आणखीन काय असं ते विचारावं.
त्यावेळेस पंढरीनाथ पाटलांची एक आग्रही भूमिका होती की हे आपलं विदर्भामध्येच राहायला पाहिजे. वऱ्हाडाचा एक प्रश्न निर्माण झाला होता की वऱ्हाड प्रांत वेगळा करायचा आणि विदर्भ वेगळा करायचा. तर त्यावेळेस त्यांनी बुलढाणा जिल्ह्यासाठी खूप एक आग्रही भूमिका धरली होती.
वऱ्हाड आणि सोन्याची कोराड असं जुन्या काळात म्हणलं जात होतं, परंतु परिस्थिती कशी झाली, राजकारण बदलत गेलं. राजकारण बदलत गेल्यामुळं वऱ्हाडला कोणी मुख्यमंत्रीच मिळाला नाही, सर्व पश्चिम महाराष्ट्राला मिळाला. पश्चिम महाराष्ट्राला मिळाल्यामुळे वऱ्हाडाची विकास झाला नाही ज्या पद्धतीत व्हायला पाहिजे त्या पद्धतीत.
आता
आणि पाटील साहेबाला असं वाटायचं की विदर्भ सुधारला पाहिजे. वऱ्हाड म्हणजे विदर्भ, 8 जिल्हे, त्या आता दोन जिल्हे वाढले. नाही पूर्वीच्या काळात असं होतंच.
तर शेवटी भाऊ एकच विचारेल की समाजभूषण दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या कार्याविषयी तुम्ही आता खूप जवळून अनुभव घेतलेले आहेत, तर त्या माध्यमातून आता ही जी नवीन पिढी आहे त्यांचा कार्याचा इतिहास आता आम्ही समोर आणणारच आहोत. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही या नवीन पिढीसाठी काय संदेश देणार?
नवीन पिढीसाठी नवीन पिढीनं काय करायला पाहिजे? मुलींनी फॅशन सोडायला पाहिजे, मुलांनी व्यसन सोडायला पाहिजे. मुलांना आज प्रत्येक 10-10, 12-12 वर्षाचे मुलं लग्नामध्ये नवरदेव पण नाचतात, दारू पिऊन नाचतात. जर पालकच दारू पिऊन नाचत असेल तर विद्यार्थी बी नाचणारच. मुलीचे बाबतीत बोलायचं झालं, मुली सुशिक्षित व्हाव्या, मुलीनं शिक्षण घ्यावं, ही जी चळवळ सुरू झाली, मुली शिकल्या पण त्यांचं जे आज वजन पाहिजे होतं मुलावर, ते वजन न पडल्यामुळं मुलाचं आणि मुलीचं पटून नाही राहिलं.
हां,
जे नवरा मुलगी शिकली, कौटुंबिक वाद जास्त होऊन राहिले.
कौटुंबिक वाद होऊ राहिले,
त्याच्यामुळं पुण्यासारख्या ठिकाणी दररोज 2000
डिवोर्सचे प्रकरण पुढे येऊ राहिले, बरोबर.
डिवोर्सचे प्रकरण सुरू झालेले आहे. शिक्षणातून जे निघायला पाहिजे ते निघून नाही राहिलं.
या माध्यमातून तुम्ही नवीन पिढीसाठी असं एक चांगलं फॅशन आणि हे सोडा, हे सर्वात महत्त्वाचं आहे, आणि शिक्षणावर भर द्या आणि शिक्षणामुळे जी कौटुंबिक वाताहत होत आहे ती भविष्यामध्ये होणार नाही. अतिशय चांगला असा संदेश तुम्ही दिलेला आहे. तर पुनश्च एकदा आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.